पेठ येथे डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची उत्सवात जयंती साजरी. डॉ.बाबासाहेब आंबेडकर म्हणजे न्याय, समता आणि बंधुतेचा अनोखा संगम. त्यांच्या विचारांनी लाखो लोकांचे जीवन उजळवले, अन्यायाविरुद्ध लढण्याचे बळ दिले. दरवर्षी 14 एप्रिल रोजी साजरी होणारी जयंती म्हणजे फक्त एक स्मरण दिन नव्हे, तर हा दिवस आहे प्रेरणेचा, परिवर्तनाचा आणि आत्मपरीक्षणाचा. भारताच्या संविधानाचे शिल्पकार म्हणून बाबासाहेबांनी केवळ कायदे बनवले नाहीत, तर प्रत्येक वंचित घटकाला आपलं हक्काचं स्थान दिलं. विनोद पगारे यांच्या अध्यक्षतेखाली पेठ येथे डॉ.बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर चालण्याचा प्रयत्न करू अशी शपथ घेऊन त्यांना अभिवादन केले, तर सायंकाळी पेठ शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी खजिनदार तेजस पांडव, जयंती अध्यक्ष विनोदभाऊ पगारे, उपाध्यक्ष दादू गायकवाड, कार्याध्यक्ष पप्पू ताठे, खजिनदार तेजस पांडव, चेतन ताठे, शुभम पगारे, रितेश ताठे, प्रज्वल पगारे, योगेश गांगुडे, नीलरत्न पगारे, दीपक पठाडे, कृष्णा पठाडे यांच्यासह तालुक्यातून लहान मुलांसह स्त्री, पुरुष आणि वयोवृद्ध व्यक्ती उपस्थित होते. 24 महाराष्ट्र न्यूज लाईव्ह प्रतिनिधी धर्मराज चौधरी, पेठ.